अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
अहमदनगर शहरातील उड्डाण पुलावरून आयशर टेम्पो पुलाच्या संरक्षण जाळा तोडून खाली पडला. नगर पुणे रोडवरील चांदणी चौकात हा अपघात घडला. या अपघातात ड्रायव्हर आणि क्लीनर गंभीर जखमी झाले असून या अपघातात एकाचा मृत्यू झालाय. सुदैवाने यावेळी पुलाच्या खाली फारशी गर्दी नव्हती, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. नगर शहरात नगर पुणे रस्त्यावर होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे या रस्त्यावर उड्डाण पूल उभारण्यात आलाय. या पुलाची लांबी अवघी 4.5 किलोमीटर आहे. सक्कर चौक ते कोटला या मार्गावर हा पूल आहे. मात्र चांदणी चौकात या उड्डाण पुलाला अत्यंत धोकादायक वळण आहे. या वळणावर यापूर्वी देखील पुलावरून वाहन चालक खाली पडल्याच्या घटना घडल्या होत्या. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूंना संरक्षणासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं लोखंडी जाळा बसवण्यात आल्यात. मात्र आज परत त्याच वळणावर आयशर टेम्पो उड्डाण पुलावरून खाली पडलाय. अत्यंत रहदारीच्या रोडवर असलेल्या नगर सोलापूर चौकातच हा अपघात झालाय. याआधीही अनेक वेळा दुचाकी आणि चारचाकी या उड्डाण पुलाखाली पडल्यात. ज्या ठिकाणी वळण आहे त्या ठिकाणावरून दुचाकी आणि चारचाकी खाली पडत असल्यामुळे हे वळण चुकीचं असल्याचं अनेक वेळा निदर्शनास येऊनही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे या ठिकाणी नेहमीच अपघात होत आहेत. या अपघातात ड्रायव्हर आणि क्लीनर गंभीर जखमी झालेत. दरम्यान या अपघातात एकाचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.